जाफर मतलब कैसा है?
और मेहसाणा. गुजरात में दो जंगल है.
गुजरात में दो जंगल है?
तीन जंगल है, एक काठियावाड़, एक मेहसाणा और एक बनी का जंगल है.
बनी का जंगल. अभी जो काठियावाड़ का जंगल है?
वो जाफर आता पूरा.
पूरा जाफर आता. तो मेहसाणा का जंगल है फिर ये?
मेहसाणा का कुंडल आती. मेहसाणा अहमदाबाद के साइड, मेहसाणा गांधीनगर, पालनपुर, डीसा, आबू रोड.
अच्छा, फिर आप ऐसे क्यों बोलते कि राजस्थान से मंगाए ये माल?
तो राजस्थान में गुजरात अटैच आता ना उधर से बाउंड्री.
अच्छा, दोनों पास पास में उधर के.
हाँ, अटैच.
तो आधा राजस्थान और आधा गुजरात, ये जात उधर देखी जाती है.
ऐसा है.
और एक जंगल बोला आपने कहा का?
हैं?
और एक जंगल बोला आपने गुजरात में?
बनी का जंगल.
बनी का, उसमें कौन?
खरात, उसमें भी कुंडल आती.
अच्छा, और ओरिजिनल मुरा क्या देखी जाती फिर?
ओरिजिनल मुझे हरियाणा, पंजाब.
हरियाणा, पंजाब ओरिजिनल मुरा. अच्छा, क्या बात है. चलो, thank you.
ये अपनी पंजाब की है.
ये पंजाब की. क्या बोल रहे इसका?
ये इसके.
मित्रांनो, यांनी म्हशा घेतलेल्या, दोन म्हशी यांनी घेतल्या. कुठले भाऊ तुम्ही?
आम्ही लोणी गवळी.
लोणी?
लोणी गवळी.
लोणी गवडी. गाव?
मेहकर तालुका.
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा.
मेहकर तालुका. अच्छा, तर या कुठल्या मुरा म्हैसाणा घेतल्या तुम्ही?
हा, मुर्रा म्हैसाणा.
अच्छा, तुमच्या भागात चालता का या?
आमच्या भागात चालतात. ही 9 महिन्याची आहे.
ही 9 महिन्याची.
आणि ही पण 9 महिन्याची.
ही पण 9 महिन्याची.
हा.
या दोन घेतल्या.
हो या.
अच्छा, 10 महिन्यात जणतील त्या?
हो, आणखीन एका महिन्यात झालं.
आणखी एका महिन्यात जणतील. आता तुम्ही केवढ्यात घेतल्या?
हा.
केवढ्यात घेतल्या?
या ही घेतली 70ला, 72ला.
हां, 72ला.
हा, ही 65.
ही 65ला. 72वालीची काय किंमत त्यांनी सुरुवातीला तुम्हाला सुरुवातीला काय किंमत सांगितली होती?
या सुरुवातीला 90,000.
90 सांगितली, 72ला घेतली.
हा.
मित्रांनो, म्हैस बघून घ्या. मुर्रा म्हैसाणामध्ये 90 सांगितली, 72, ही 72ला घेतली, 90 सांगितली. ही पंजाब मुरा. हिची काय किंमत सांगितली तुम्हाला अगोदर?
हिची 80,000.
80 सांगितली, 65ला घेतली.
हा, 65ला घेतली.
तर मित्रांनो, हा फरक आहे.
कवळी वगार आहे ना.
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. हो. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजचा 27 ऑगस्ट 2024 रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील शेतकऱ्यांचा म्हैस बाजार दाखवणार आहे. शेतकऱ्यांचा म्हणजे मित्रांनो, ते देखील व्यापारीच असतात, फक्त एक नाव आहे. बाजारात तीन बाजार भरतात मशीनचे, एक गाडींचा, एक मंडपचा, एक शेतकऱ्यांचा. म्हणजे एक जुना बाजार, एक मीना बाजार आणि एक शेतकऱ्यांचा बाजार, असे तीन बाजार भरत असतात. जुना बाजार म्हणजे तिकडे तो शेडमध्ये असतो, मीना बाजार म्हणजे मंडपमध्ये असतो, आणि हा ज्याला शेतकऱ्यांचा बाजार म्हटला जातो, हा पूर्वी तिकडे भरायचा मगाशी या शेडच्या मागे, पण तिकडे लय चिखल वगैरे झालेला आहे. तर आता या शेडमध्ये यांना जागा दिलेली आहे मशीनसाठी. पण इथं रस्त्यावर लय ट्रॅफिक जाम करता हे देखील. यांनी थोडं इकडे पुढे उभं राहायला पाहिजे, म्हणजे सगळ्यांनाच सोयीस्कर होईल, बाकीच्यांना अडचण होणार नाही. आता मार्केट कमिटीवाल्यांनी यांची अडचण दूर केली तर त्यांनी दुसऱ्यांना अडचण करू नये अशी विनंती आहे. तर आजचा बाजारभाव मित्रांनो, बाजार वगैरे खूप तेजीत चालू आहे म्हशींचे बाजारभाव, कारण की चारा हा नवीन चारा आलेला आहे, त्यामुळे सगळ्यांकडे चारा उपलब्ध झालेला आहे, म्हणून म्हशींना मागणी, खरेदी सगळ्या गोष्टी खूप पाहायला भेटतात.
हे बघा, तर मित्रांनो, ओरिजिनल जाफर आहे. भाऊ, काय किंमत सांगताय?
1,40,000.
1,40,000. बच्चीचं आहे. ओके मित्रांनो, हिचं बच्चं आहे. जनल्यानंतर देखील असं वाटतंय का बनायचं असं वाटतंय जनल्यानंतर पण. 1,40,000 किंमत आहे. केव्हा जनली?
रात्री जंगल.
रात्री जनले म्हणून वाटतंय. शीक वगैरे काही काढलं का नाही अजून? नसेल काढलं.
काढलं काढलं थोडी, 2 लिटर 3 लिटर काढेल.
3 लिटर काढले का? हो. कुठं होईल भाऊ तरी?
एक वीसची होईल.
हां,
एक वीसची.
एक वीसची होऊन जाईल. मित्रांनो, 1.20ला होईल असं सांगताय भाऊ, पण बाकी तरी समोर आल्यावर कमी होईल, काही टेन्शन नाही. आता हे बघा यांना मित्रांनो, हे आहे ना चालू गाडीच्या म्हशी आलेल्या आहेत. या मुरा म्हैसाणा, म्हैसाणामधल्या म्हशी आहेत, मुरा म्हैसाणा. या राजस्थान आणि राजस्थानची खरेदी यांचीवाली, मारवाड जिल्ह्याची, मारवाडमधली, राजस्थान मारवाड. आता यांच्या पोटात काही नाही म्हणून यांना आता चारा खाऊ घातला जातो, जेणेकरून अंगावर दिसतील. कारण की चालू आली असेल ही गाडी सकाळी सकाळी किंवा रात्री गाडी असेल, पण बघू शकता तुम्ही खाली अवस्था काय आहे. पण मग काय शेवट म्हैस आहे, या गोष्टी लक्षात ठेवून काहीतरी केलं जातं. व्यापाऱ्यांच्या दावणी द्या. या बघा, इकडे जी क्वालिटी ही वेगळी क्वालिटी बघायला भेटेल तुम्हाला, जी जंगलात चरणारी क्वालिटी बघायला भेटेल. आणि ज्या शेडमध्ये ती शेडमध्ये जी क्वालिटी, ती शेडमधली क्वालिटी तुम्हाला शेडमध्ये बांधणारी बघायला भेटेल गोट्यासारखी. तर किमती वगैरे विचारायचं म्हटलं तर नवीन बघेल, या नवीन बघेलची दावे नाही. आता याच्याकडे पण दिसतंय म्हशी. हे बघा नवीन भाई, क्या बोलते भाई, कितने पैसे आज?
दादा. आज 11 वैसे दादा.
11 पैसे. पूरी गाड़ी है?
हाँ, पूरी गाड़ी है.
अच्छा,
हाँ, ये सब माल अपना है, जोधपुर जंगल का माल है ये.
कौन सा मैच?
ये सब जोधपुर जंगल का माल है अपना, राजस्थान का.
जोधपुर राजस्थान. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो मी, राजस्थानची यांची खरेदी असते जोधपूर राजस्थान.
चीज देखो, चीज क्या है.
म्हैसाणा में आती है?
ये मेहसाणा में आती है दादा.
अच्छा, अभी ये भी सब मैसा, आपकी उधर की पूरी खरीदी म्हैसाणा में?
हाँ, ये भी मेहसाणा में आती है. पूरा माल अपना है, ये सारा माल अपना है, सारा माल अपना है.
ये सारा अपना है? अच्छा मित्रांनो, जोधपूरची खरेदी, राजस्थान जोधपूरची. बघू शकता व्यापार तुम्ही कसा कुठला कडे जातो. हे बघा,
कोई लेगा कोई देखता रहेगा.
ओके, चल रहा है सौदा.
एक चीज है इतने की लेने की तो ले जाता था. छोटी बड़े को देख रही है. सोना कितना होता है?
मित्रांनो, म्हशींचा सौदा असा असतो हातामध्ये, तर तो आपल्या समाजच्या बाहेर आहे. मध्ये काय होतं ते आपल्याला समजणार नाही है ना. तर जसं तुम्हाला बोललो, या म्हशी सगळ्या नवीन बघायच्या आहेत, ज्या राजस्थानच्या खरेदी, जोधपूरची खरेदी यांची. राजस्थानमध्ये म्हैसाणा म्हशी बघायला भेटेल या म्हशी. आता मित्रांनो, ही म्हैस बघा आणि राजस्थानचा जो बैल आहे, ज्याला म्हटलं जातं, कुठली जात आहे यार ती मला आठवलं, तुम्ही आठवण करून घेऊ द्या मला.
नागोर, ज्याला नागोर म्हटलं जातं. हिची जी मान आहे ती अशी मान सेम बघायला भेटेल तुम्हाला थोडी. जो मानाचा जो डोक्यावरचा जो टोप आहे, हे बघा. गाय तिकडची नागोर गाय पण तशीच असते. काय काय नवीन भाई, काय काय?
हाँ, बोलो बोलो बोलो.
सब गाभनी क्या?
हाँ, सब गाभन है ये.
कितने दिन में जनेंगे सब?
है कोई 4 दिवस, कोई 8 दिवस.
अच्छा.
हाँ.
मित्रांनो, 8 दिवसात आज जाणार म्हशी सगळ्या.
बस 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 बस.
8 दिन के अंदर जनने वाले भैंसे है सब. नवीन बघायला गेला कुठेतरी, मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, विचारून घेऊ. चला ठीक आहे, मोबाईल नंबर मी देऊन देतो तुम्हाला. या म्हशी सगळ्या तुम्हाला आता म्हशींच्या चेहराभेटी दाखवून देतो पुढून, है ना? मागून तर दाखवलंच तुम्हाला, तरी बघून घ्या.
हाँ, मालका बघा पहले मालका. हाँ.
नवीन भाई, जरा कीमत बताओ यार जरा.
इसकी 95.
95.
95. ये जोधपुर का जंगल का माल है.
मित्रांनो, जोधपुर जंगल का माल है मित्रांनो. 95ची, 95ची. इसकी? हाँ.
85.
85, 85 मित्रांनो. इसकी?
इसकी भी 80.
इसकी भी 80,000. इसकी?
इसके 80,000 इसके भी.
इसकी भी 80,000.
हाँ, इसके भी 80,000 है. जाफर पहाड़ी है.
जाफरवाड़ी, ओके. कितने कितने पेट में होंगे अभी ये?
ये सब, ये दूसरा पेट में आ रही है.
दूसरा.
ये तीसरा, ये दूसरा, तीसरा, ऐसे सारा माल है ये.
अच्छा, सब दूसरा दूसरा का माल.
हाँ, नया माल है वो. ये इसमें 10 किलो दूध चालू है.
ये जनी हुई है. 10 किलो दोनों टाइम का?
पाँच पाँच टाइम का.
पाँच पाँच मित्रांनो, 5-5 लिटर है.
टाइम का चालू है.
इसमें पाँच पाँच है.
हाँ, ये पहले बात ये.
ये पहली पेट की?
पहले पेट की, चार दांत है.
चार दांत है.
उसमें 4-4 किलो से ऊपर दूध चालू है.
चार चार के ऊपर दूध चल रहा है.
हाँ, गारंटी है इसकी, कोई भी काट के ले जा सकता है इसे.
अच्छा मित्रांनो, हिला दुसरा 8 लिटर दूध है.
और इसमें 4.5-4 किलो दूध चालू है.
इसमें 4.5 4. इसकी कीमत बोलो, 4.5 4 वाले की.
इसके हमारे यहाँ पे 75,000 रुपये बोल दिए हैं.
75. इसकी क्या बोल रहे हैं?
इसके 85,000 रुपये इसके.
इसके 85, पहले पेट में चार चार दे रही. हाँ, इसके?
इसके ही 85,000.
इसके तीसरे में होगी ना?
हाँ.
इसमें दूध कितना था बोलो?
इसमें 5-5 लीटर चालू है भाई.
पाँच पाँच. इसमें पाँच पाँच है.
इसमें ही 5-5 गारंटी से करवा के लेके जाओ. अभी काट के आधा टूटे का भी पता पड़ जाएगा कितना है.
इसकी कीमत, इसकी कीमत नवीन भाई?
जब ये वो कहाँ मांग रही है? 75,000 रुपये की तो मांग रही है, मैं दे नहीं रहा हूँ उसे यार.
हाँ नवीन भाई, इसकी कीमत बोलो.
इसके 90,000 रुपये है सर.
90, चलो ठीक है.
नंबर बोलूँ क्या?
है, बोल दो.
99172941
99172941 76.
294176.
नवीन बघे, नवीन धनगर.
Naveen Dhangar.
चलो. तर ही होती व्यापाऱ्याची दावण. सगळ्या व्यापाऱ्याची दावणी. ही पण व्यापारी, ते पण व्यापारी, इकडे पण व्यापारी, इकडे पण व्यापारी. शेतकरी मोजके एक दोन असतील. तर चला, मित्रांनो, व्यापाऱ्याकडचा आणि शेतकऱ्याकडचा माल म्हणजे तुम्हाला एक फरक बघायला भेटेल, तो म्हणजे असा, व्यापाऱ्याकडे तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या त्याचा माल बघायला भेटेल, शेतकऱ्याकडे तुम्हाला तिसऱ्या चौथा माल बघायला भेटेल. कारण की व्यापाऱ्याला माहिती माल नवा विकला जाईल आणि शेतकरी तोच माल घेऊन एक जावपं दूध काढतो आणि दुसऱ्या जावपाला विकायला काढतो, किंवा दोन जावपं दूध काढतो आणि तिसऱ्या चौथ्या जावपाला विकायला काढत असतो. ही सत्य परिस्थिती आहे. लाखाची म्हैस 30-40ला विकत असतो. हे देखील बघायला भेटतो. भाऊ, कोणाची आहे? कोणाची म्हैस आहे?
लई दिवसानंतर व्हिडिओ.
हो हो. मित्रांनो, म्हैसवाला कोण दिसत नाहीये. म्हैस तर दिसते शेतकऱ्याची दिसते,
कुठल्या चॅनल आहे?
पण कोण दिसत नाहीये.
मला घेऊन घे.
या या, तुम्हाला घेऊन गेलो. कुठले तुम्ही? आरवीचे का? मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत ते आरवीचे ते. हो. ये मुरा म्हैसा ना. हा, अरे भाई लिहा लिहा पुढे लिहा. घेतली का? हा, घेतली. दिली का? केवढ्यात दिली?
हा, 85,000.
हो, 85ला घेतली. आणि अगोदर त्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
त्यांनी 1.5 सांगितलं.
1.5 सांगितली, 85ला घेतलेली. कुठले तुम्ही?
आम्ही पाचोरा, पाचोरा, पाचोरा.
पाचोराचे का? गाभण आहे का दूध?
गाभाने गाव.
गाभण. चालेल. मित्रांनो, 1.5 सांगितली होती, 85ला सौदा झालेला आहे. हा एवढा अंतर आहे. हो हो. मित्रांनो, बाजार खूप मोठा आहे. इकडचा देखील पट्टा पूर्ण तो बाजार दाखवणं शक्य नसतं तरी. चला, आता हिला चेक केलेली मित्रांनो, ही 6 महिन्याची लागण आहे. हिला चेक केलेलं आहे. तो डॉक्टर मारून देतो तिला, हे चेक करून घेतलेली तिला. हा भैया, घेतली का? द्यायची आता काही 6 महिन्याची लागण आहे काही? चेक केलेली. कुठलं तुम्ही? कुठलं? सडगाव. काय किंमत म्हणता?
70,000.
70. अगोदर किती दूध काढलंय मग तुम्ही इथं?
अगोदर 5-6 लिटर काढले.
5-6 काढलंय दिवसाला एका टायमाला?
एका टायमाला 5.
अच्छा, दिवसाला 11 लिटर काढलेलं आहे.
दिवसाला 11 लिटर. 11 लिटर.
काय किंमत म्हणले? 70.
70,000.
लागली काही बाजारात मागणी?
मागून आले 55, 56.
55. आपल्या अपेक्षा?
60 पर्यंत.
60. मोबाईल नंबर सांगा.
88 06 32 61 27.
88 06 32 61 27. तुमचं नाव?
दीपक गवळी.
दीपक गवडी. किती जाऊ बाई?
हे तिसरं जाप आहे.
तिसरं असेल. आणि दुसऱ्यामध्ये घेतली होती का तुम्ही? तुम्ही घेतली तेव्हा दुसऱ्यामध्ये होती का? म्हणजे एका जाऊ दूध काढलंय. अच्छा, लगेच विकायला काढली. चलो ठीक आहे मित्रांनो, असं असतं. सेठ नमस्कार. कितने आज अपने पास?
10 है, 10.
10 है सब मुरा म्हैसाना?
सब मुर्रा मैदाना.
खरेदी मारवाड़ की कि जोधपुर की?
मारवाड़. जोधपुर मारवाड़ सब एक ही जंगल है.
अच्छा, राजस्थान. ओके, जरा उठाओ. मित्रांनो, या म्हशी आहेत अख्तर शेठ सावदा, अख्तर शेठ सावदा यांच्या म्हशी आहेत. कितने पेट में? दुसरे पेट में?
मित्रांनो, दुसऱ्या बेतमध्ये, दुसऱ्या धाव बॅट.
छह दांत पड़ ली.
छह दांत पाडली. क्या ऑफर क्या इसकी?
इसके 1.10 ऑफर.
1.10, ओके. मित्रांनो, एकदा ऑफर आहे. वो नहीं अपनी अभी का भी नहीं.
हाँ बस.
ओके, 8 दिन लेके जाने को.
8 दिन.
इसका क्या बोल रहे हो?
इसके 95,000.
95.
छह दांत पड़ ली अभी.
छह दांत है. अच्छा, ये भी गाभिन?
ये भी सब गाँव दो जने की अभी.
सब गाभिन है? तो इसके 95. ओके, ये?
इसके भी 95.
इसके 95.
हाँ, छह दांत पड़ ली.
ये छह दांत है.
ये प्योर पंजाब.
ये पंजाब की मुर्रा है.
हाँ.
ओके, ये मुर्रा पंजाब की आती क्या?
हाँ.
और मेहसाणा राजस्थान की?
मेहसाणा.
हरियाणा की?
गुजरात.
गुजरात को जाफर आती ना?
काठियावाड़ की आती है.
जाफर.
हाँ, और मेहसाणा.
अच्छा, मतलब कैसा है?
गुजरात में दो जंगल है.
गुजरात में दो जंगल है?
तीन जंगल है, एक काठियावाड़, एक मेहसाणा और एक बनी का जंगल है.
हाँ. अच्छा. बनी का जंगल. अभी जो काठियावाड़ का जंगल है?
वो जाफर आता पूरा.
पूरा जाफर आता. तो मेहसाणा का जंगल है फिर ये?
मेहसाणा का कुंडल आती. मेहसाणा अहमदाबाद के साइड, मेहसाणा गांधीनगर, पालनपुर, डीसा, आबू रोड.
अच्छा. अच्छा, फिर आप ये ऐसे क्यों बोलते कि राजस्थान से मंगाए ये माल?
तो वो राजस्थान में गुजरात अटैच जाता ना उधर से बाउंड्री.
अच्छा, दोनों पास पास में उधर के.
हाँ, अटैच.
तो आधा राजस्थान और आधा गुजरात, ये जात उधर देखी जाती है.
ऐसा है. हाँ.
और एक जंगल बोला आपने कहा का?
हैं?
और एक जंगल बोला आपने गुजरात में?
बनी का जंगल.
बनी का, उसमें कौन?
खरात, उसमें भी कुंडल आती है.
अच्छा, और ओरिजिनल मुर्रा क्या देखी जाती फिर?
ओरिजिनल मुर्रा हरियाणा, पंजाब.
हरियाणा, पंजाब, ओरिजिनल मुर्रा. अच्छा, क्या बात है, चलो thank you.
ये अपनी पंजाब की है.
ये पंजाब की. क्या बोल रहे हैं इसका?
ये इसके 1.5.
1.5, ओके.
हाँ. और लाला सेठ, उठा उठा पड़ी.
हाँ, इसका सेठ?
किसका?
ये वाली.
इसके 90,000, ये भी मुर्रा है.
ना, ये भी मुर्रा है.
हाँ.
ओके, इधर?
इसके भी 90 है ना, वो मुर्रा.
ये भी मुर्रा. ये?
इसके 80,000, ये भी मुर्रा है.
अच्छा, ये थोड़ी लेट है क्या?
हाँ, 8 दिन की कच्ची है.
अच्छा, ये जनी के नीचे वाली?
ये जनेली है.
ये जनी वाली.
तीन भैंसा काम के तुम्हारे.
मित्रांनो, त्यांचा कस्टमर आलेला आहे. अख्तर शेठ, मोबाईल नंबर बोल दो. मित्रांनो, थांबा थोडं, ते कस्टमर आले त्यांच्याकडे, ते दाखवत आहे. हे फैजपूर सावताचे व्यापारी आहे, रावेर तालुका. म्हशी त्यांच्याकडे बघा. हे नेहमी या म्हशीमध्ये काम करत असतात. आता जोडा सोडला त्यांनी.
मित्रांनो, ही म्हैस शेतकऱ्यांची आहे. त्याच्या खाली बच्चं पण दिसतंय. काय आहे, पारडी वाटतं, पारडी आहे वगार. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पाचोरा.
पाचोरा. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
लय लांबून आले मग म्हैस घेऊन. किती भाडं लागलं? भाडं किती लागलं?
4000.
क्या बात, 4000 भाडं लागलं. काय किंमत?
1 लाख.
1 लाख. आता गाभण आहे का?
दुधाची.
दुधाची का? लागेल नाही का आता? किती दिवस झाले जणून?
जणून 2 महिने.
जणून 2 महिने झाले फक्त. बच्चं बरोबर दुसऱ्याला ना. मित्रांनो, जणून 2 महिने झाले. दूध किती आता मग?
दूध 15 लिटर दोघी टायमाला.
दोघे टायमाचं 15. आणि किंमत काय म्हणले?
1.10.
1.10. काय लागली बाजारात मागणी?
80ची मागली.
80ची मागणी. आपल्या अपेक्षा?
1 लाखाची.
1 लाखाची. ओके. मित्रांनो, 1.10 सांगता, 1 लाखाची अपेक्षा आहे, 80ची मागितली. दूध किती म्हटले? 15 का? 7 7 7.5 7 जे असेल ते. जाऊ पण
तिसरं. तिसरं.
तिसरं आहे का? किती म्हशी आपल्याकडे घरी?
घरी 10 म्हशी.
10 म्हशी. म्हैस जनल्यानंतर जे दूध देत असते कंटिन्यू किती महिने देते? आता हे 15 15 किती महिने देईल दूध?
हे 5 महिन्याची लागूच तर.
5 महिन्याची प्रेग्नेंट होईल तो.
हा, प्रेग्नंट व्हायचं मग कमी कमी होत चालेल.
5 महिन्यानंतर कमी होतं. किती महिन्यात लागते?
4 महिने.
4 महिन्यात लागून जाते. ओके. पहिला मास कधी येतो तिला जनल्यानंतर?
2 महिन्यानंतर.
2 महिन्यानंतर. मग तुम्ही लावत नाही का पहिला याला?
नाही लावत नाही पहिलं मला.
कारण की दुधाला कमी होऊन जाईल म्हणून.
हां.
ओके. भाऊ, मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
90 49.
90 49.
11 53 41.
11 53 41. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर भागवत थोरात.
ज्ञानेश्वर भागवत थोरात. गाव पाचोरा प्रॉपर?
कळमसरा.
कळमसरा.
पाचोरा तालुका आहे.
पाचोरा तालुका आहे. मग तिकडे गावात मागितले का कोणी?
मागली ती गावात.
किती?
90ची.
90ची. 4000 भाडा त्याच्यात मायनस.
अपेक्षा राहते शेतकऱ्याला.
अपेक्षा राहते शेतकऱ्याला, पण इथं आल्यानंतर सगळी अपेक्षा भंग होते बाजारात. मित्रांनो, जर समजा गावात कोणी तुमच्याकडनं म्हैस मागतो, तुम्हाला समजतं की एवढं एवढं मागितलं जाईल. कसं आहे हे बघा, इथं एवढा मोठा ऑप्शन आहे सगळ्यांना. तुम्ही नाही तर दुसरे कोणीतरी येऊन घेऊन जाईल. आणि तुमची जी किंमत तुम्ही सांगताय, तुमचा कॉन्फिडन्स लूज करण्यासाठी समजा मी व्यापारी, मी माझे 4 जोडीदार पाठवतो तुमच्याकडे आणि सांगेल की हिला कमी भावात मागा. तुम्हाला काय वाटेल की बघा खूप कमी मागताय, तर मग त्यामुळे तुम्ही कधी कधी खचू शकतात. त्याच्यापेक्षा गावात समजा मागितले गेली 2-5 हजार इकडे तिकडे काय भाडा, त्यांना 4000 भाडा आहे. तर सांगा एवढंच. चला ठीक आहे, अजून दाखवू बाजारावर. हे पण व्यापारीची धावा आहे मित्रांनो. बाजार खूप मोठा आहे. धुळं बाजार म्हटल्यावर खूप मोठा बाजार आहे. इकडे शेंगावाला पण जीवान आहे.
नोट काढ नोट.
भाऊ, 2 मिनिट. बघा, एवढा मोठा बाजार आहे. आता मी सेंटरमध्ये आलो आहे. त्या कोपऱ्यापासून इकडे हा कोपरा, इकडे हा कोपरा, इकडे हा कोपरा. हा बाजार फक्त इकडे स्पेशल जंगलाच्या म्हशींचा हा बाजार आहे. त्या जंगलात चरतील अशा म्हशी आहेत, शेतकऱ्यांच्या म्हशी, इथं लोकल म्हशी, चौथ्या वेताच्या, पाचव्या वेताच्या. हे बघा, अशा बघायला भेटेल. व्यापाऱ्यांकडे तुम्हाला बघायला भेटेल दुसऱ्या, तिसऱ्याच्या, पहिल्याच्या. हे बघा. तर मित्रांनो, अजून बैल बाजार शूट करायचा आहे तुम्हाला. आज पोळ्याचा जो साज आहे, कारण की 2 तारखेला पोळा आहे, म्हणून हा पोळ्याचा बाजार आहे. आजची 27 तारीख आहे. पुढच्या हप्त्याला पोळा भेटणार नाही, सोमवारचा पोळा आहे, म्हणून हा बाजार तुम्हाला दाखवून देतो. पोळ्याचा बाजार कसा भरला आहे. तर साज, पोळ्याचा साज देखील तुम्हाला दाखवतो, तो देखील व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.